Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. जरा माफ करा, आज थोडासा आवाज बरोबर नाही, तब्येती ठीक नाही आहे, पण कारण तसंच होतं म्हणूनच मी आज तुमच्यापुढे येत आहे. आणि तुम्हाला मी हेही मागे सांगितले की राजकारणावर मला फारसं बोलायला आवडत नाही, पण राजकारणाशी संबंधी आहे पण नाही सुद्धा असा विषय आहे. काल पुण्यासाठी तसं बघायला गेलं तर खूप वाईट एक गोष्ट झालेली आहे. ते म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके जे वसंत मोरे, तात्या मोरे आहेत, त्यांनी मनसे ह्या पक्षाचा राजीनामा दिला. त्यांनी तो पक्ष सोडला, ज्याला सगळे पत्रकार अगदी म्हणतात की मनसेला जय maharashtra केला. माझ्या दृष्टीनं व्यक्तिगत दृष्टीनं ही फार वाईट गोष्ट म्हणण्यापेक्षा ही चांगली गोष्ट नाही आहे, हेल्दी गोष्ट नाही आहे. याचं कारण असं आहे की मनसे आणि तात्या मोरे ह्या दोन्हीची जी काय एकत्र ताकद होती ती कुठं ना कुठं तरी आता पुणेकरांना त्याचा बेनिफिट म्हणतात किंवा त्याचा फायदा मिळणार नाही. जे तात्या मोरे, जे त्यांचं खळखट्याक, खऱ्या अर्थाने त्यांचं खळखट्याक जे होतं ना, त्यांची स्टाईल जी होती, तुम्हाला सांगतो ना की जे उप आयुक्त नितीन उदास साहेब आहेत त्यांच्या समोर त्यांची गाडी फोडणारे तात्या मोरे, आणि जे आले की अधिकाऱ्यांच्या डोळ्यात टचकन पाणी येईल असे तात्या मोरेंच्या काल डोळ्यात पाणी पाहिल्यानंतर मला फार त्रास झाला. याचं कारण असं आहे की सर्व पुणेकर तात्या मोरे यांना फार चांगलं ओळखतात. त्यांचा चेहरा जर तुम्ही बघितला, त्यांची कुठली बाईट बघितली तरी तुमच्या असं लक्षात येईल की चेहऱ्यावर सुद्धा त्यांचं वाचता येतं. अतिशय प्रामाणिक, आणि ज्याला मी म्हणतो ना की मला माहिती असलेल्या कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याची तुलना करा, सच्चा राज ठाकरे साहेबांचा हा सच्चा माणूस, सच्चा कार्यकर्ता. त्यांना राजसाहेब ठाकरेंना सोडताना किती त्रास झाला असेल याची कुणीही कल्पना सुद्धा करू शकत नाही. पण त्यांनी हा डिसिजन घेतला, मी त्यांचं अभिनंदन करतो. कारण का, डिसिजन घेताना खूप त्रास झाला असेल, पण आता घेतल्यानंतर आता तात्या मोरे हे कुठल्याही बंधनात नाहीये. हो का? मनसेची ताकद जरी त्यांच्याबरोबर अगोदर होती तर एका अर्थानं ते बंधन सुद्धा होतं. जसं भोंग्याच्या वेळी त्यांना त्यांच्या जे काय त्यांचं वॉर्ड असेल तिथे त्यांच्या लोकांना त्यांना नाराज करावं लागलं असतं. तर हा किती बरोबर चुकीचा यामध्ये मी पडत नाही. आज फक्त विषय आहे तात्या मोरे आणि त्यांचं पुढं काय. त्याचबरोबर मी असं म्हणेन की ज्यावेळी तात्या मोरेंनी मनसे हा पक्ष सोडला, मला सर्वात पहिल्यांदा आठवण झाली ते आणखीन एक माझं व्यक्तिगत लाडकं व्यक्तिमत्व, ते म्हणजे खुद्द राज साहेब ठाकरे. त्यांना सुद्धा शिवसेना आणि त्यांचा तो सख्या काकाचा पक्ष आहे तो सोडताना किती त्रास झाला असेल, किती त्रास झाला असेल. आणि ज्यावेळी सोडलं तेव्हा मनसे होता का तरी, मनसे होणार होता का नाही होणार होता काहीही कल्पना नाही. विचार करा फक्त, म्हणजे शिवसेना त्यावेळी अगदी सर्वोच्च पदाला होती, सर्वोच्च म्हणजे अगदी शक्तिशाली होती. बाळासाहेब ठाकरे अतिशय ऍक्टिव्ह होते. त्यावेळी राजसाहेब ठाकरेनं कदाचित ह्याच कारणासाठी पक्ष सोडला की बाळासाहेब ठाकरे जे करतायत त्यांनी तो पक्ष तयार केला आहे, पण त्यांच्या हाताखालचे जे आहेत, त्यांच्या जवळचे जे आहेत ते पक्षाचा विचार करत नाहीये असं त्यांनी सांगितलं. त्यावेळी सुद्धा मी त्यांची सगळी बातमी बघायचो आणि मला खूप वाईट वाटलं होतं, कारण का राजसाहेब त्यावेळी राजसाहेबच होते, त्यावेळी फारसं ते अगदी समोर येत नसेल कदाचित, छोटी मोठी त्यांनी कामं केली. पण जेव्हा मनसे सुद्धा काढल्यानंतर त्यावेळी सुद्धा एका कुठल्या तरी घटनेमध्ये त्यांना अटक व्हायची सुद्धा वेळ आली होती. त्यातनं ते तरुण पुढे गेले, त्यातनं ते स्वतः अगदी लढून पुढे गेले आणि त्यांनी आपला पक्ष वाढवला. आणि एक वेळ अशी होती की नाशिकमध्ये आणि इवन पुण्यामध्ये, मी पुण्यामधलंच बोलतो, पुण्यामध्ये दुसऱ्या नंबरचा पक्ष होता. एक तर मी नक्कीच सांगू शकतो की तात्या मोरे मला वाटते मनसेचे एकमेव असे पदाधिकारी आहेत की जे तीन टर्मला हे नगरसेवक राहिलेले आहेत. पण आता मी फक्त एवढंच म्हणेन की तात्या मोरे हे आता एक ज्याला फ्री बर्ड असं म्हणतात, त्यांना खूप त्रास झाला असेल, पण तात्या मोरेंना मी हेच म्हणेन की तात्या मोरे, तुम्ही जो डिसिजन घेतला त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही, पण तुमच्या तुमच्या विचारांना, तुमच्या मागच्या सुद्धा तुमच्या विचारांना, तुमच्या कार्यांना TV10चा सलाम आहे, सपोर्ट आहे आणि आम्ही ॲज अ पत्रकार म्हणून सुद्धा तुमच्याबरोबर नक्कीच असणार आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.